हम्म, भाई काढा, त्या पाण्यामध्ये होताय, होता होता पाण्यामध्ये होता. उई, शपथ गेला तर भाई.
पकडून.
हा पकडेल नाही, कांगडा आहे त्याचे. ई, ई, शपथ, त्याचा आंगडा मोडलाय, त्याचा आंगडा मोडलाय. हे बघा कसली खेकडी जबरदस्त.
चांगलं चांगलं लावतो ना त्याचा.
हे बघा हा एक इकडे मोठा मोठा हा असली आहे.
हं?
उई, उई, शपथ, आता त्याने मला पकडली असती एवढी.
हे
भाई स्पीड जास्त आहे त्यांची.
हे बघ, आपण जिथं आहे वाटा वाटा लागणार आहे.
हं? जिवंत जिवंतच आहेत. तर बघा भाई आता आमचे आंगडे मोडायला लागलेत त्यांचे. जबरदस्त खेकडी आहेत.
हे नाड्याचे हे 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 पण रुपवतात रे ते. या आईच्या गोष्ट खरंच. हे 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 रुपवतात हे.
तर हे बघा त्यांचे किती टोकदार आहेत.
मग
हे बघा बापरे, हे बघा किती टोकदार आहेत, एकदम कडक आणि टोकदार जबरदस्त खेकडी आहेत. हा बघा त्याचा आंगडा बघा, बा बा केवढा आहे बघा. माझ्या हातावरती ठेवला तर बघा <laughs> एवढा.
हे ना.
तर भाईना आमच्या बऱ्याच दिवसापासून खेकडी खायची होती, समुद्रातली खारी खेकडी. तर आज आपण खेकडी आणलेली आहोत आणि चांगली भेटलीत भाई, चांगली मनासारखी भेटलीत ना भाई.
हम्म.
ह्याचा जो आंगडा आहे ना, आंगडावाला तो तुम्ही पकडाल कसा, लय तो स्पीडनी पकडतो माहिती आहे का.
हम्म. बघतो मी त्याला.
आता तुमची खरी कसरत तिथे लागणार आहे <laughs> खेकडा पकडण्यामध्ये.
हम्म.
याला पण आंगडा दोनही आहे, दोन भाई भाई ए, ए भाई त्याचा आंगडा हे मोडलं नाही.
त्याला पण आणलं. हे काय आलं का रे ते? हा
त्याला पण आहे, त्याला पण आहे, ए भाई त्याला पण आहे.
हा पण.
ए शपथ, भाई पण आमचे डेअरिंगवाले,
हा बघ, रुपवतो कसा तो.
भाई पण आमचे डेअरिंगवाले आहेत. <laughs> तर हे बघा हे आंगडे आहेत ना तुटले होते.
तुला हे हे आता येते.
हे ब- <laughs> हे बघा नवीन येत आहे, हे पण आंगडा तुटला होता. हे बघा आता नवीन येते आंगडा. तर हा बघा हा मेंग मेंग टाकत होता, मेंग म्हणजे कवची. हे बघा ही कवची नवीन त्याला आली, ही आता नवीन जुनी आहे ती गे- काढून टाकणार आणि ही नवीन आली बघा.
हे बघ,
मांजर बघा, मांजराची मजा झाली खायची. हा बघा हा पक ई भाई कसे पकडाल तुम्ही, शपथ भाई पकडलात.
हम्म. अरे कसले तुला मी असले बघितलं डुकरं.
<laughs> काय बोलला डुकराला बघितली,
डुकरानं मारले मी.
पायात पकडलाय भाईनी, एवढा मोठा आहे तो, पायात पकडावा लागला तरी आंगड्यात उठत नाहीत. हा तोडल्या. तर बघा पूर्ण भरून गेलेला आहे.